श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. हे बघा, असे खूप सारे घरं असतात, आपण बघतो की त्या घरांमध्ये सतत भांडणे, आजारपण चालूच असते. आता घर म्हटलं की भांड्याला भांडे लागणारच. पण तुम्ही हा विचार केला आहे की आपल्या घरामध्ये नेहमी खूप अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणे होत असतात. म्हणजे ती भांडणे इतक्या मोठ्या प्रमाणात विकोपाला जातात की घरातील लोकांना त्या घरात नको ते म्हणजे नको नकोसं वाटतं राहायला. मग ती भांडणे कोणाची असू द्यात, नवरा बायकोची असू द्या किंवा सासू सासऱ्यांची, बाप मुलाची, आई मुलाची, अगदी कोणाची असू द्यात. आपण असे खूप सारे घरही बघितलेले आहे की भांडणांमुळे घरातील सुना ह्या घर सोडून गेलेल्या असतात. आता तुम्हाला खरं सांगू का, ह्या घर ह्या भांडणांचे मूळ कारण असते ते म्हणजे पितृदोष. जर तुमच्या घराला पितृदोष असेल तर तुम्ही कितीही व्रतवैकल्य करा, तुम्ही कितीही शांत स्वभाव असू द्या, भांडणेही होणारच. मुद्दाम काहीतरी विषयांवरून भांडणेही होत असतात. आता जोपर्यंत घरात पितृदोष आहे ना तोपर्यंत घरातील नकारात्मक शक्ती, तोपर्यंत तुम्ही कितीही काही केलं किंवा कितीही देवाचे उपवास केले, सेवा केली तरी ती फलित होत नाही. म्हणून तुम्हाला ना मी आज एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला रोज संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती दिवाबत्ती ज्यावेळेस आपण लावतो ना त्यावेळेस करायचा आहे. तर तुम्हाला घरामध्ये ना रोज संध्याकाळी एक मी तुम्हाला ज्या गोष्ट वस्तू सांगणार आहे त्या सगळ्या गोष्टी एकत्र करून त्याचा धूर करायचा आहे. ह्या उपायाने तुमच्या घरातील वाईट शक्ती असू देत, नकारात्मक ऊर्जा असू दे घरातील, ती सगळी निघून जाईल. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. मी महिलांना आवर्जून सांगते की तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे ना त्या प्रत्येकाच्या घरात अगदी सहज उपलब्ध असतात, म्हणून कृपा करून हा उपाय नक्की करून बघा. आता तुम्हाला काय काय लागणार आहे या उपायासाठी बघा. एक भांडं लागेल, त्याच्यानंतर दोन कापुराच्या वड्या लागतील, कडुनिंबाची पाने लागेल, तांदूळ लागतील आणि धूप लागेल, जे आपल्या घरामध्ये धूप असतं ते धूप लागेल आणि हळदी कुंकू लागेल. बघा काय करायचं आहे, एक भांडे घ्यायचे आहे. आता तुम्ही ते मातीचे घ्या किंवा स्टीलचे घ्या, कुठलेही भांडे घेतलं तरी चालेल, पण धूर केल्यानंतर तुम्हाला इझी तुमच्या हातामध्ये पकडता येईल आणि तुम्हाला घरभर फिरवता येईल असे भांडे तुम्हाला घ्यायचे आहे. तर एक भांडे घे, त्या भांड्यामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ कुठलेही चालतील, कुठलेही तांदूळ घ्या तुम्ही. त्यानंतर त्या तांदूळावर दोन कापराच्या वड्या ठेवायच्या, कापराच्या वड्या आणि त्यावर धूप धूप घालायची थोडी, किंवा तुमच्या घर तुमच्या घरामध्ये उदी असेल ना, जी उदी आपण उदी असते बघा, ती असली तरी खूप उत्तम, ती घ्या किंवा धूप असेल तरी चालेल.
आता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घेतलं तरी चालेल. आता दोन तीन त्यावर दोन तीन हे सगळं कडून धूप आणि कापुराची वळी पेटवून झाल्यानंतर ते चांगलं पेटल्यानंतर त्याच्यावर दोन तीन कडुनिंबाचे पाने टाकायचे. आता करायचे असे की तांदूळावर अगोदर कापुराच्या वळ्या ठेवायच्या, त्याच्यानंतर धूप ठेवायची, ते पेटवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कडुनिंबाची पाने घालायची. ते चांगलं पेटल्यानंतर त्याचा धूर व्हायला लागल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचे. आता हे भांडे ना तुम्ही सर्वात अगोदर आपल्या घराचे जे मेन गेट असते बघा, आपण बाहेरून आल्यानंतर ज्या दरवाजाने घरात प्रवेश करतो त्या मेन दरवाजाजवळ हे धुराचे भांडे घेऊन जायचे आणि तिथून पूर्ण घरामध्ये हे धूर फिरवायचा. टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये फिरवा आणि त्यानंतर हे धुराचे भांडे ज्या दरवाजापासून तुम्ही आत आला होता म्हणजे मेन गेट मेन दरवाजापासून आले होते त्या मेन दरवाजावर ठेवा किंवा अगदी देवघराजवळ ठेवले तरी चालेल. पण हे फिरून झाल्यानंतर मेन दरवाजाजवळ ठेवल्यावर काय करायचे, हात जोडून ना आपल्या आरोग्य देवीला, लक्ष्मी देवीला आणि संपदा देवी जी असते आपल्याला सुख संपदा देते, ह्या देवींना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कोणी आजारी असेल तर त्याला आजारातून लवकर बरं कर, आणि किंवा कोणी आजारी नसेल तरी म्हणायचं की सर्वांना, आमच्या घरातील सर्वांना चांगले आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना करायची. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात तू अखंड काळ वास कर आणि संपदा देवीला पण प्रार्थना करायची की माझ्या घरातील वादविवाद भांडणे नाहीशी होऊ देत, घरात सुख संपदा नांदू दे अशी प्रार्थना करायची. आता ही सेवा किती दिवस करायची, तर ही सेवा तुम्ही एक महिना करू शकता. तुम्हाला अगदी आठ ते दहा दिवसामध्येच फरक जाणवेल, पण कं कंटिन्यू एक महिना ही सेवा करायची. बघा, ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्की चांगले अनुभव येतील. तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती जाऊन घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, तुमच्या घरातील थांबलेली प्रगती असेल ती प्रगती होईल, खूप सुंदर अनुभव येतील. नक्की ही सेवा करून बघा आणि तुम्हाला काही चांगले अनुभव आले तर माझ्यासोबत नक्की शेअर करा, मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.